नमस्कार, मी कैलास घाटाळ, माजी सरपंच, ग्रामपंचायत धानोशी. मी आत्ता जव्हार पंचायत समितीच्या समोर आहे, पंचायत समिती कार्यालयाच्या समोर उभा आहे. आत्ता जेव्हा मी जव्हार पंचायत समितीच्या कार्यालयात गेल्यानंतर तिथं एकही अधिकारी उपस्थित नाही आणि जेव्हा आम्ही विचारणा केली असताना त्यांचं म्हणणं आहे की क्रीडा म्हणजे त्यांच्या मॅचेस जे काय असेल ते आता काय खेळतात त्यांना माहिती, पण आज सोमवारचा दिवस होता, महत्त्वाचा दिवस. सोमवार म्हणजे काय महत्त्वाचा दिवस असतोय, पण इथं एकतर जिल्हा परिषद सदस्यांचं हे नाही, नियंत्रण नाही, किंवा पंचायत समिती सदस्यांचं अध्यक्षांचं नियंत्रण नाही, म्हणून हे हे क्रीडा संकुल झालं असं सांगायला दुमत नाही. कारण व्यवस्थित का पण सोमवारच का? तुम्हाला खेळायचं होतं, तुम्ही बाकीचे दिवस हे करायला पाहिजेत होतं. आणि आज आमच्या आदिवासी समाजाची दिशाभूल, आमचा आदिवासी समाज बांधव येतोय, रिकामा जातोय, परत येतोय, रिकामा जातोय. मग ह्या अधिकाऱ्याला काय खेळायला पगार, शासन काय पगार काय खेळायचं देतंय काय? शासन काय पगार काय खेळायचं देतंय काय? माझी एकच विनंती आहे की शासनाने याच्याकडे नियंत्रण करावं आणि हे जे पण हे हे आहेत ना ह्याच्याकडं नियंत्रण आणून आणि ह्या आटोक्यात आणाव्यात. बस, विषय संपला.